नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बाजरीची भाकरी बनवणार आहोत. तर कुठल्याही भाजीसोबत तुम्ही बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी खाल्ली तर छान असतं. तर आज ती भाकरी आपण बनवणार आहोत, ती कशा पद्धतीने बनवायची म्हणजे व्यवस्थित आपली ती भाकरी थापूनही होते आणि शेकूनही होते. तर आमच्या गावाकडच्या पद्धतीने मी तुम्हाला आज ती बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे यापुढे जर तुम्ही नवीन जरी भाकरी बनवायला शिकत असाल तरी तुम्हाला अगदी सहजपणे ही भाकर बनवता येईल. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितले आहे, तर याच पद्धतीने तुम्ही देखील बनवा. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी एका भाकरीचा अंदाज घेऊन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर नका टाकू. त्यानंतर मग थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने एक गोळा तयार करायचा आहे. तुम्ही जितकं ह्या गोळ्याला रगडाल तितकी भाकर तुमची छान येईल. जर तुम्ही न रगडता भाकर केली तर ती भाकर तुमची तव्यावर टाकता टाकताच तुटते. या पद्धतीने जर चांगल्या पद्धतीने तुम्ही रगडलं या गोळ्याला तर भाकर तुमची तुटत नाही, छान येते. आता बघा, ही आमच्या गावाकडची पद्धत आहे. बऱ्याच ठिकाणी अशाच पद्धतीने बनवत असतील किंवा काही जण लाटून बनवतात, पण मी नेहमी याच पद्धतीने ज्वारी किंवा बाजरीची भाकरी बनवत असते. तर इथे बघा, अशा पद्धतीने खाली मी थोडं पीठ टाकून घेतलं आहे आणि हाताला पीठ लावून या पद्धतीने त्याला संपूर्ण अशी आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायची आहे. अगदी याच पद्धतीने तुम्ही देखील बनवा. माझ्या सासूबाई देखील याच पद्धतीने बनवतात. त्यानंतर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला ती तव्यावर टाकायची आहे. एका बाजूला मी तवा तापायला ठेवला होता. एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं संपूर्ण बाजूला आपल्याला थोडं पाणी टाकून लावून घ्यायचं आहे. नंतर म्हणजे छान अशी शेकली जाते मग ती. या बाजूने बघा, पाणी थोडं सुकलं म्हणजे मग आपल्याला ती भाकरी आहे तर ती पलटून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. बघा, या प्रमाणात आपल्याला ती शेकायची आहे. जास्त आपल्याला बाजरीची भाकरी थोडी कडक असते, त्यामुळे जास्त खालची बाजू शेकायची नाही. त्यानंतर गॅसवर अशा पद्धतीने संपूर्ण भाकर आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. मस्तपैकी आपली ही बाजरीची भाकर तयार झालेली आहे. तुम्ही देखील याच पद्धतीने बनवा. नवीन शिकत असाल तरी देखील तुम्हाला ही सहजपणे जमेल. तर चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.